आरू बेबी, हाय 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 करा, हाय. कुठे चाललो आपण? कुठे चाललोय? कुठे चाललो आपण? हाय कर, हाय कर, हाय.
नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? तर मी आज चालले आहे गौरी गणपतीच्या सणाला. तर व्हिडिओ सर्वांनी स्किप न करता पूर्ण पहा. थेऊरच्या तिथे इंद्रायणी नदी खूप मोठी होती आणि अशी भरलेली पण होती, पाणी खूप आलं होतं नदीला. आम्ही थोडा वेळ थांबलो होतो तिथे. नंतर थोडंसं कलशपूजेचं सामान होतं, ते पण विसर्जन करायचं होतं. तर नदीचं एकदम दृश्य खूप छान वाटत होतं. नंतर आम्ही आईस्क्रीम घेतले. खूप छोटंसं पिल्लं होतं, त्यांनी पण आईस्क्रीम खाल्ली आणि असंच आम्ही एन्जॉय करत गेलो.
करा हाय, हॅलो, पाणी प्या.
नंतर आम्ही जेवणासाठी हॉटेलमध्ये गेलो, कारण खूप भूक लागली होती आम्हाला. बाहेर झाडाखाली जेवण करायचं होतं, पण पुण्याच्या साईडला खूप पाऊस होता, तर इंदापूरपर्यंत पाऊसच होता. मग नंतर आम्ही जे हॉटेल दिसन तिथं गेलो आणि घरनं मी जेवण बनवून आणलेलं होतं. ज्वारीची भाकरी, शेंगदाण्याची चटणी आणि मसाले भात आणला होता. तर कसं खूप छान जेवण होतं. हे झाडाखाली बसून ना खूप छान लागतं. मग नंतर आम्ही घेतले मिसळ, घरचं पण जेवण केलं आणि मिसळ पण घेतले. तर असा आमचा एन्जॉय चालू होता. सर्व खुश होते आणि आमचे गोंडस पिल्लू ना बरोबर मधोमध बसलं होतं सर्वांचे प्लेट ओढत. त्याची खूप मस्ती चालू होती. त्याला मोबाईलला दाखवला की हाय हाय चालू होत होतं. जेवण झाल्यानंतर गोड खाऊ वाटतं, तर आम्ही घेतलं चहा. चहा पिल्यानंतर जेवण झाल्यासारखं वाटतं. आरू मॅडमला पण चहा प्यायचा होता, तर त्यांना आधी पोळ्या, नंतर थोडं थोडं पेज करत होत्या. आणि ह्या बाळाला पाहिजे होतं झाडाची फांदी. झाडाची फांदी काही खाली येत नव्हती, म्हणून ते सारखं वरती वरती हात जात होते.
शोना आय रागू रागू कुठे? इकडे बघा, इकडे बघा.
हे सोलापूर हायवेचं लोकेशन आहे. वातावरण एवढं पावसासारखं झालं होतं ना, खूप छान असं वाटत होतं. तरी ते पुढे गेल्यानंतर एका साईडला पाऊस पडत होता आणि एका साईडला पाऊस पडत नव्हता. तर खूप असं वेगळंच वाटत होतं तेव्हा, म्हणजे छान पण वाटत होतं एकदम निसर्गासारखं. हे पाहू शकते, इकडं पूर्ण कोरडंच आहे आणि इकडं वल्ल आहे. आम्ही तिथपर्यंत पोहोचायच्या आधी खूप पाऊस झाला होता. आणि पुढे आहे भीमा नदी. तर तिथं आम्ही लोकेशन एवढं छान होतं ना, आतमध्ये नाव वगैरे होते, मासे पकडणारे मासे पकडत होते. एवढं छान वाटत होतं ना समोरून.
तर आम्ही नंतर तिथं फोटो काढण्यासाठी थांबलो थोड्या वेळाने, मस्त एन्जॉय केला, सर्वांनी फोटो वगैरे काढला. दोन्ही पिल्लूंची खूप मज्जा चालली होती खाली सोडण्यासाठी, पण त्यांना खाली सोडलं नाही कारण गाड्या खूप येत होत्या फास्टमध्ये. तर एकीला उचलून घेतले की दुसरीला खूप राग यायचा, म्हणजे दोघींना पण एकीच जणीने उचलून घ्यायचं. आरू खूप हट्ट करायला लागली, मम्मीनी पिल्लूला उचलून घेतले तर मला पण घे म्हणून अशी मज्जा चालू होती. नदीचं पाणी खूप वाढलेलं होतं, म्हणजे दोन्ही साईडला पाहिलं ना आणि सगळीकडे पाहिलं ना पाणीच पाणी दिसत होतं, एवढी नदी फुल भरलेली होती. तर मी या रोडने कधी गेले ना तर मला एवढं पाणी कधीच दिसलं नव्हतं. उजनी धराच्या तिथे पण फोटो वगैरे काढायचं होतं, पण आम्हाला जायला एवढा अंधार झाला ना तर फोटो काय व्हिडिओसुद्धा व्यवस्थित दिसत नव्हता. मग तसंच तो लाईटिंग लावलेली आहे तिथे उजनी धरणाला, तर ते लाईटिंग शूट केली आणि घरी जायला मला 10 वाजले, त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे शूट नाही झाला. आणि उजनी धरणाच्या तिथे व्हिडिओ शूट करायचं होतं म्हणून आम्ही खूप एक्सायटेड होतो. तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय सर्वांना, सर्वांनी काळजी घ्या.